जय शिवराय मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या उपकर योजनेतून सर्वसाधारण शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदानावर प्लास्टिक ताडपत्री भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर पाच जानेवारीपूर्वीच पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करायचे आहेत, तेही दिलेल्या तारखेच्या आत. ही योजना सर्व शेतकऱ्यांसाठी खुली आहे. योजनेत चारशे पन्नास जी एस एम व सहा बाय सहा मीटर लांबीची ताडपत्री नव्वद टक्के अनुदानावर देण्यात येणार आहे. तर तुमच्याकडे अकोला जिल्ह्यातील स्वतःच्या मालकीची जमीन असायला हवी. अर्जदार चालू वर्षाचा स्वतःचा डिजिटल क्यू आर कोड असलेला तलाठीचा सातबारा जोडावा लागणार आहे. तुम्ही यापूर्वी जर लाभ घेतला नसला तुम्ही यापूर्वी लाभ घेतलेला नसायला हवा. त्यासोबतच तुम्ही दिव्यांग असल्यास तसेच वैद्यकीय प्रमाणपत्र यासाठी जोडावे लागणार आहे. के वाय सी झालेल्या बँकेच्या पासबुकचे पहिले पान, आधार कार्ड झेरॉक्स तसेच कृषी अधिकारी, सविस्तर विध अधिकारी, विस्तार अधिकारी कृषी यांचे शिफारसपत्र अर्जाला जोडायचे आहे, असे आवाहन जिल्हा कृषी विकास अधिकारी यांनी केलेले आहे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी.